आदरणीय मंचावर बसलेले समन्वय समितीचे सदस्य, पहा या ठिकाणी समन्वय समिती ही मला वाटतं सर, हॅलो
त्याला दाबा खाली. तो छोटा माईक घ्या.
हॅलो, मला वाटतं ही समन्वय समिती सर तुम्ही पुण्यामध्ये पहिली मिटिंग घेतली होती आणि यामध्ये Arekar sir, Khamkar sir, Sameer sir, Chaudhari sir यांनी खूप मेहनत करून ही समन्वय समिती तयार करण्याचे प्रयत्न केले आणि यांनी समन्वय समिती केली. पण समन्वय समितीमध्ये जे आपल्या आपल्या फायद्याकडे लोक गेले सर, असे लोक नाही पाहिजे. आणि आता आपण जे समन्वय समिती तयार करत आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्रामधून जे आज 11 संघटना एकत्र आल्या आहेत, 11 संघटना एकत्र आल्या आहेत. आणि माझी इच्छा अशी आहे की अजून ज्या संघटना बाकी आहेत, ज्या संघटना जसं नगरमध्ये 2-3 संघटना आहेत, त्या संघटना नगरमधल्या संघटनेने एकत्र करणं जरुरी आहे. आज ते वेगळ्या याच्यामध्ये काल एक मेसेज फिरत होता की ही काही समन्वय संघटना नाही, समिती नाही, काय नाही काय नाही, आपल्या फायद्यासाठी जमा होऊन करतात, ही चुकीची गोष्ट आहे. आणि ते साले फक्त आपला फायदा सापडतात. ठीक आहे, मग हे जे लोक असे करतात ह्या लोकांना कसं समजून सांगणं सर हे आपलं काम आहे. हे कोणा डिटेल करून करावं लागेल, पण हे करावं लागेल. तशी समन्वय समिती आपली सर चालणार नाही. तुम्ही खूप मेहनत करता, खूप प्रयत्न करता. आज तुम्ही आज बीड जिल्ह्यामध्ये खोटे साहेबांना त्रिदल संघटनेला पुढाकार घेऊन एक मीटिंग ठेवायला लावली ताकी या ठिकाणी आपली समन्वय एक समन्वय होईल आपला. आणि याच्यापासून अजून काय कमी येतात त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. पण तुम्हाला सर तुम्हालाच करावं लागेल हे. तुम्ही जर म्हणले की हे करणार, हे कुणीच करणार नाही, यांना तुम्हाला करून घ्यावं लागेल आणि सगळे करायला तयार आहेत. या ठिकाणी खोटे साहेब त्रिदल सैनिक संघटनेचे आहेत, ते गेवरावाले त्यांची एक संघटना आहे, पण ते खोटे साहेबाला मिळून काम करतात. असे नगरमध्ये 4-5 संघटना आहेत. सर आपल्याला याच्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला समन्वय समितीचा अध्यक्ष टाकावा लागेल, तरच तुम्हाला इथून सपोर्ट भेटणार आहे. जिल्ह्यामध्ये त्या जिल्हा अध्यक्षाच्या अंडरमध्ये तुम्हाला तालुका अध्यक्ष टाकावा लागेल, त्याच्यामध्ये तुम्ही हस्तक्षेप करायचा नाही, तू कोण तालुका अध्यक्ष टाकतो आणि या तालुका अध्यक्ष तुम्ही आदेश द्यायचा नाही, तरच संघटना चालणार आहे. आता मी तुम्हाला उदाहरण सांगेल, मी काय त्रिदल सैनिक संघटनेचा महाराष्ट्र सचिव आहे, पण मी संघटनेची बडाई करणार नाही. या ठिकाणी जी संघटना होती जे आहे आदरणीय अंकुश दादा खोटे साहेबांची आणि कोर कमिटी अध्यक्ष आपले चौधरी साहेब, जेव्हापासून यांच्या दोघांकडे संघटना आली साहेब तेव्हापासून कुठल्याही तालुक्यात इंटरफेअर नाही. सर आहे तुमच्या तालुक्यात कुठल्या तालुक्यात इंटरफेअर करत नाही. जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्षच करतील जे काय करायचे ते. हे फक्त जे कॉल करतील त्यांनाच उत्तर देतील, अन्यथा कुठल्याही याच्यात पडत नाही. कोणी जर म्हणलं खोटे साहेब काय कामाचं नाही, तरी खोटे साहेब तिथं दाखवित नाही मी कामाचा आहे, पण जिथं जरूरत पडेल हात जागी उभा राहतील. तसंच आपल्याला सुद्धा समन्वय समितीमध्ये जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष टाकून त्यांच्याकडूनच काम करून घ्यावं लागेल. नाही तर आपण किती का मिटिंग घेतल्या, समन्वय समितीचे एकत्र आणून समन्वय घडून आणला, आपलं होणार नाही. का या ठिकाणी जेवढ्या महाराष्ट्रात संघटना आहेत त्या सगळ्या संघटना फक्त माझं नाव, मी एक संघटना अध्यक्ष आहे आणि एक संघटना चालवतो, ह्याच याच्यावर चाललेले आहेत सध्या. बाकी यांना कुठली कुणाची गरज नाही, कोणाचे कोणाचे धंदे बंद पडले. ते मी म्हणतो साहेब कुणाबद्दल नाही बोलत, पण काल एक असा मेसेज फिरत होता की या ठिकाणी जी समन्वय समितीची बैठक आहे हे फक्त स्वतःच्या फायद्यासाठी आहे, या ठिकाणी कोणी जाऊ नका. आम्ही या ठिकाणी आष्टी तालुक्याचे बीड जिल्ह्याचे प्रदेश सैनिक संघटनेची फक्त डायरेक्टर बॉडी जमा आहे आम्ही आज इथं. आम्ही बाहेरच्या कुठल्याही आमच्या तालुक्यातल्या सैनिकाला बोलवलं नाही. नाही तर खोटे साहेबांनी सैनिकाला म्हणले का आज मीटिंग आहे, याच्यापेक्षा 3 पट लोक येतात साहेब. पण फक्त आपल्याला समन्वय घडवायचा, संघटनेचे अध्यक्ष आपण बोलवले तर म्हणून आम्ही कोणाला बोलवलं नाही. म्हणून आता आपल्याला या ठिकाणी जेवढ्या संघटना महाराष्ट्रात आहेत त्यांना एकत्र करावं लागेल. अरे साहेब बरोबर आहे ना? आपल्याला फक्त सैनिकाला जमा करून फायदा नाहीये. जो सैनिकाला तिथं त्या ठिकाणी म्हणतो ना मी कमांड करतो, मी तुमचा अध्यक्ष आहे, त्याला आपल्याकडे वळावं लागेल. आपल्याला कुठल्या पद्धतीने घ्यायचं ते आपल्याला ठरवावं लागेल. ठीक आहे. आणि तो किती नालायक असला तर त्याला आपल्याला घ्यावंच लागेल. नाहीतर तुम्हाला सांगतो, खोटे साहेबांनी तिकीट भरल्यानंतर जे खोटे साहेबाचं तिकीट आम्ही वापस घ्यायला लावलं, याच्यासाठी लावलं, खोटे साहेबांनी तिकीट भरलं, बिचाऱ्यांनी 5 लाख रुपये खर्च केला आणि नालायकांनी या ठिकाणी आमदार सुरेश धस अण्णाला म्हणले आमचा बीजेपीला पूर्ण पाठिंबा आहे. आणि यांनी फॉर्म भरल्याच्या नंतर त्यांनी या ठिकाणी काय घेतली, मेळावा घेतला. जरुरी आहे साहेब घेणं हे, तुम्ही नका मदत करू पण विरोध करू नका, मदत करू नका पण विरोध करू नका, हे असायला पाहिजे. आणि मदत नाही करायची विरोध करायचा, मग सैनिकाला सैनिकांना विरोध करून काय फायदा आहे का? अरे साल्या तुम्हाला चुत्यासारखे विचारित नाही ते, कुठं आला तर कुठं कोणी विचारतं कोणाला, कोणी त्यांना विचारित नाही. पण हे चुकीचं आहे. याच्यामुळे सर आपल्याला ही जी समन्वयक समिती आहे याच्यामध्ये फक्त तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे संघटनाचे अध्यक्ष एक करावं लागतील. पण ते कसे करायचे साहेब, जी तुमची मेहनत आहे वाया नाही गेली पाहिजे. चौधरी साहेब साहेबांचं कालच मी ऐकलं होतं साहेबांकडून, कुटेकर साहेब आहे ना, कटारे साहेब फोनवर बोलत त्यावेळेस मी ऐकलं होतं की तुमचा सर्वांना खोटे साहेब फोन करत होते. साहेबांचे कर्तृत्व सांगितलं त्यांनी. साहेब म्हणले हे साहेब आपल्यापाशी आलेच पाहिजेत. असे जर जमा केले सगळे महाराष्ट्रामधले तर सर तुम्हाला खूप सोपं जाईल, तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रात फिरावं लागणार नाही. एक दिवस असा येणार आहे की बीड जिल्ह्यामध्ये आज समन्वय समितीचा खूप मोठा कार्यक्रम झालाय, आपण न जाता, नगर जिल्ह्यात एक कार्यक्रम झालाय आपण न जाता, पण ते कोणाच्या मार्गदर्शनाखाली? आरेकर साहेबांच्या, खामकर साहेबांच्या, चौधरी साहेबांच्या, समीर साहेबांच्या, या खोटे साहेबांच्या, इथं बसलेल्या सर्वांच्या जे पण याच्यामध्ये समन्वय समितीमध्ये एक तुम्हाला हे पण गठीत करावं लागेल समिती, जे तुमचे अध्यक्ष असतील काय असतील ना ते करावं लागतील सर.
चालेल चालेल, पुढे चालतोय आपण त्याच्याकडे.
हा, हे जर आपण केलं तर, नाहीतर जसं मी तुमच्या एका मिटिंगला होतो सर, राळेगण सिद्धीमधल्या, तुम्ही त्या ठिकाणी अध्यक्ष छाटलं होतं, राळेगणमध्ये काहीतरी ते झालं मी आलतो त्या.
तुमचं समन्वय समितीत पण त्याच्यावर विचार मांडले जाईल.
हा, 2-4 कार्यक्रम आपले फेल गेलेले आहेत. आपल्याला याच्यासाठी आता काय करावं लागेल, मी खूप छोटा आहे तुमच्यामध्ये, पण मी एक सजेस्ट नाही करत तुम्हाला, पण एक ऍडवाइस देतो की सर तुम्हाला ह्या सगळ्याला जमा करावं लागेल. कुणाला? सगळ्या संघटनेच्या अध्यक्षांना. आमच्यासारख्या सैनिकाला काय फायदा नाही सर
नाही, आपला कॉलच तसा होता साहेब, आपला कॉलच पहिल्यापासून तसा होता.
आपल्याला या
ते माझ्यासाठी खिचडी आहे, त्याच्यामध्ये काही वाद नाही. सोय आहे सगळी. हा, जेवायचं नाही, फराळ खायचं म्हणजे जेवण थोडा. आणि तुम्ही कसेही चला माझ्या.
घेऊन इकडे चालतो त्याला आपल्याकडे घ्या तरच होणार. जसं गर्जे साहेबांनी पाथर्डी तालुक्यामध्ये केलं तसं आपल्याला करावं लागेल. एवढं बोलून मी दोन माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शकतो. थोडक्यात म्हणजे बीड जिल्ह्याचंच उदाहरण सांगतो. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये 10,000 माजी सैनिक आहेत, म्हणजे 6,450 माजी सैनिक आहेत, ऑन ड्युटीवरचे मिळून सर्व 10,000 आहेत. या 10,000ची त्यांची पत्नी जर धरले तर 20,000 झाले आणि प्रत्येकाचे नातेवाईक जर जोडले तर 60,000 मतदान. तर 60,000 मतदान महाराष्ट्र राज्याचे जे त्रिदल सैनिक संघटनेचे अध्यक्ष माननीय खोटे साहेब यांना जर 60,000 मतदान होत होतं तर बजरंग सोनवणे साहेब निवडून येत नव्हते. तर ही आहे आपली ताकद. म्हणून मी म्हणतोय की हमारे सपने वो नहीं जो हम सोने के बाद देखते हैं, हमारे सपने वो नहीं हम सोने के बाद देखते हैं, हमारे सपने वो है जो हमें सोने नहीं देते.